सांगितलं की तुमची जी जागा आहे बारामतीची ती आम्ही हरलो कारण बीजेपीने तिथे काम केलं नाही.
राहिले आहेत.
कोण म्हणलं?
अमोल मिटकरी म्हणाले.
नाही, अमोल मिटकरींना मी आज सांगितलं, अमोलजी मी तिथं 32 वर्ष काम करतोय, 33 वर्ष काम करतोय. आपल्याला जे कोणी ब्रीफिंग केलं आहे ते थोडंसं वेगळं झालेलं आहे. आपण असं बोलू नका, तसं काही झालेलं नाही. ज्याने त्यांनी आपापल्यापर्यंत काम केलं, परंतु मीच कमी पडलो, त्याच्यामुळे ते अपयश आलं.
दादा, तुम्ही म्हणाला बारामतीकरांनी नेहमी तुम्हाला साथ दिली.
3 महिने राहिले, 3 महिने राहिले विधानसभा निवडणुकीला.
दादा, बारामतीकरांनी नेहमी साथ दिली, यावेळी काय झालंय कळलं नाही.
तुम्ही म्हणताय लोकांमध्ये विश्वास निर्माण करायचा आहे.
नेमके शरद पवार साहेब तुमच्या सोबत नव्हते म्हणून अशी घटना घडली का, किंवा तुम्हाला साथ दिली नाही असं वाटतं का?
जरा थांबा ना यार, एक प्रश्न विचारू द्या ना.
मला त्याच्याबद्दल बारामतीत मी कमी पडलो हे निर्विवाद सत्य. आता ते कोणत्या कारणाकरता पडलो, काय पडलो, हा थोडासा त्यांच्याशी चर्चा केल्यावरच काही लोकांशी मला ते कळेल. कारण तिथं जे म्हणजे सुप्रिया निवडून आली तरी ज्या पद्धतीनं सगळ्या तालुक्यात ग्रामीण भागात उत्साह अगदी बघायला मिळाला पाहिजे होता तसा काही बघायला मिळाला नाही. काही भागामध्ये चौकात म्हणजे गुलाल बिलाल उधळण्याचं काम झालेलं आहे, पण मी म्हणतोय ना, आम्ही कुठंतरी कमी पडलो.